करता थांबले मी, कॉल घेतला आधी. आणि आता बघ, सकाळी 8:45 वाजलेत, पण मी पहिला स्वच्छता करून घेतली, फरशी वगैरे पुसून घेतली, कारण दिवसभर आज संडे असल्यामुळं घरी असतात तर खूप घाण होती. तर सगळं घर स्वच्छ करून घेतलं आधी, पाहू शकता तुम्ही. हे बघा, सगळा पसारा वगैरे लावला, घर स्वच्छ करून घेतलं, फरशी पुसून घेतली, रांगोळी झाली माझी. आणि ज्यूस पिला मी बीटरूट आणि भोपळ्याचा, कारण माझा हात हा खूप दुखतोय. डावा हात दुखणं चांगलं नाही म्हणतात, तर खरं पण हात माझा खूप दुखतोय, त्याला काय तर मला इलाज करावा लागेल. तर बीटरूटचा ज्यूस पिलेला आहे मी. आता काय चहा वगैरे प्यायचा नाही आहे मला एवढ्यात. खाल्लं तर मी डायरेक्ट 11 वाजता काहीतरी खाईन. आणि आता पहिला केस काळे करूया, थोडे केस पांढरे झालेले आहेत, आता केस काळे करूया आपण. तुमचं घर बघितलं का तुम्ही? हे बघा, हा हॉल आहे आमचा आणि तिकडे किचन आहे. आणि इकडे मशीन दिसते, तिकडे गॅलरी आहे, इकडे वॉशिंग मशीन आहे, एक बेड आहे आणि जवळजवळ 85 स्क्वेअर फुटाची गॅलरी आहे आमची. इथे जवळजवळ आम्ही 15 वर्ष झालं राहत आहे. स्वामींच्या कृपेने अजून मोठ्या ठिकाणी जायचं योग लवकरच येणार आहे. त्याआधी तुम्हाला या घराचा मी व्हिडिओ नक्की शेअर करते. शेवटी कसं आहे बघा, आपली कर्म आपल्याला व्यवस्थित ठिकाणी नेत असतात. तेव्हा कर्म चांगले करा. कोणाचं कोणी आपलं वाईट केलं म्हणून त्याच्या मागे लागू नका. मी तू कसं, मी पण तुझं वाईट करतो. त्यांनी आपलं वाईट केलं ते त्याचं कर्म होतं, आणि आपण कोणाचं तर चांगलं करणार आहे हे आपलं कर्म आहे. आणि हे कर्म हे आपल्या संस्कारावर अवलंबून असतात. खरं आपल्यावर जे संस्कार झालेत ना, आपण ज्या वातावरणात वाढले त्या, मला माहिती नाही, मी जे करत आले ते चांगलंच करत आले, तेव्हा माझं कधीही देव वाईट करणार नाही. मी कुणाचंही वाईट केलं नाही. उलट लोकांनी माझ्याच सरळपणाचा खूप गैरफायदा घेतला, खूप गैरफायदा घेतला, सगळ्यांनी घेतला, सासरच्यांनी घेतला, माहेरच्यांनी घेतला, मित्रांनी घेतला, सगळ्यांनी घेतला. पण मी अजून टिकून आहे, कारण मी कुणाचं वाईट केलं नाही. सन्मानाने जगणं यासाठी माझा मी ज्या ज्या लोकांना मी विरोध केला असेल, का केला असेल, कारण तिथं माझा आत्मसन्मान त्यांनी पायीशी तुडवला, म्हणून मी त्यांना विरोध करून माझ्या आयुष्यातनं काढून टाकलं. तेव्हा मला रिग्रेट, ठीक आहे, माणूस आहे म्हणल्यावर शेवटी भावना असतात माणसाला, कुठेतरी एक इमोशनल अटॅचमेंट असते, पण तीही हे करून टाकायला मी मागे पुढे बघत नसते.
आणि मी स्वतःला सावरून घेत असते. आणि आता कसे हळूहळू वय वाढत चाललं आहे, हळूहळू वय वाढत चालले, वय वाढत तसं चाललं आहे तसं आपले पेशन्स थोडे कमी होतात नाही का, सहनशक्ती पण कमी होते. प्रत्येक वेळी आपणच माघारी घ्यायची, माघारी घ्यायची, सहन करायचं, जाऊ दे म्हणायचं, सोडून द्यायचं, ज्याने त्यांनी यायचं आपल्याला डिवचायचं आणि जायचं, हे नाही, आता नाही. खूप मोठा स्टँड मी गेल्या वर्षी 2025मध्येच 24मध्येच घेतला. तेव्हा 2025 हे शांततेत गेलं. माझ्या आयुष्यातलं पहिलं वर्ष असेल की जिथं आईबापाचं घर सोडल्यापासून इथं की जे शांततेत गेलं. कारण आपल्या कमजोरीचा लोक खूप गैरफायदा घेतात, खूप खूप गैरफायदा घेतात. त्याचं मी जिवंत उदाहरण आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मी माझी लाईफ स्टोरी नक्की शेअर करेन. चला, आज काय काय करायचं आहे दिवसभरात बघूया आपण. तर सकाळची थोडीशी कामं तर झाली आहेत, आता केस कलर करते आणि थोड्या वेळाने आंघोळ करते. चलो.